खरजई शिवरस्त्याच्या कामात अनियमितता, लाखोंच्या निधीचा गैरवापर. चाळीसगाव ता. जुलै पंधरा दोन हजार पंचवीस. चाळीसगाव तालुक्यातील खरजई गावातील शिवरस्त्याच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. शासनाने एकवीस लाख रुपये खर्च करून तयार केलेल्या या रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाले असून संबंधित ठेकेदाराने नियमांना पायदळी तुडवले आहे. निकृष्ट कामाचा पर्दाफाश. खरजई येथील शिवरस्त्याच्या कामासाठी शासनाने एकवीस लाख रुपये मंजूर केले होते. मात्र या निधीचा योग्य वापर न करता ठेकेदाराने निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरून काम उरकले. स्थानिक वृत्तवाहिनी MTS चोवीस न्यूज धडक बेधडकने या गैरकारभाराचा पर्दाफाश केल्यानंतर संबंधित ठेकेदाराची धावपळ सुरू झाली. बातमी प्रसिद्ध होताच ठेकेदाराची धावपळ. बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर ठेकेदाराने तातडीने रस्त्यावर मुरूम टाकण्यास सुरुवात केली. मात्र हा मुरूमही निकृष्ट दर्जाचा असून काही ठिकाणी केवळ माती मिश्रित मुरूम टाकण्यात आला आहे. त्यामुळे रस्त्याची स्थिती अजूनही खराब आहे. प्रशासनाचे दुर्लक्ष. या गंभीर प्रकाराकडे स्थानिक प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचे दिसते. एकवीस लाखांच्या सार्वजनिक निधीचा अशा प्रकारे दुरुपयोग होत असताना संबंधित अधिकारी कोणतीही कारवाई करत नाहीत, असे स्थानिकांचे म्हणणे आहे. आंधळ दळतं कुत्रं पीठ खातं. स्थानिकांनी आंधळ दळतं कुत्रं पीठ खातं या म्हणीचा वापर करून शासनाच्या निधीचा गैरवापर होत असल्याचा आरोप केला आहे. योग्य तपासणी न करताच कामाला मंजुरी दिली जाते आणि नंतर निकृष्ट दर्जाचे काम केले जाते, असे दिसून येते. गावकऱ्यांची मागणी. गावकऱ्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची आणि दोषी ठेकेदारावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या रस्त्याचे काम पुन्हा चांगल्या प्रकारे करण्यात यावे, अशी त्यांची मागणी आहे. या प्रकरणात शासनाने लक्ष घालून चौकशी करावी, अन्यथा मोठे आंदोलन करण्याचा इशारा गावकऱ्यांनी दिला आहे.